नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amit_bhosale_patil. आज दिनांक आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस. हे आहे आपल्या बियाण्याचा कोथिंबीर प्लॉट. पूर्ण गावरान कास्ती कोथिंबीर आहे, सेंटेड कोथिंबीर येते. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या बियाण्याचं पार्सल जातं. महाराष्ट्रातील कुठल्याही तालुक्यात, कुठल्याही जिल्ह्यात ऑर्डर असू द्या, महाराष्ट्राबाहेर असू द्या, आपली कोथिंबीरचं बियाणं पोहोचते होतं, पार्सल येतं. आपल्या बियाण्याची कोथिंबीर पूर्ण पालेदार येते. ही बघा, कलर पूर्ण हिरवा गार असतो कोथिंबीरीचा. कुठल्याही मार्केटला कोथिंबीर न्या, सगळ्यात जास्त रेटनं कोथिंबीर विकते. फक्त बत्तीस ते पस्तीस दिवसात आपल्या बियाण्याची कोथिंबीर काढलेली येते. कलर बघा, क्वां क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा, चांगल्या प्रकारची उगवण क्षमता होते आणि पूर्ण मार्गदर्शन आम्ही शेतकऱ्यांना देत असतो. त्यामुळे ज्याला कोणाला कोथिंबीरीचं बियाणं लागणार आहे त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्रात सगळीकडे मिळतं आणि पूर्ण मार्गदर्शन फ्रीमध्ये असतं. कुठल्याही मार्केटला न्या आणि जर तुम्ही चाळीस किलोच्या जर वरती बियाणं जर आपल्या बियाण्याचं घेतलं तर नॅचरल किंग बायो प्रोडक्ट अर्धा लिटरची तुम्हाला बाटली फ्री मिळणार आहे. त्यामुळे ज्याला कोणाला कोथिंबीरीचं बियाणं लागणार आहे, on the spot ground report आपण करत असतो. त्यामुळे ज्याला कोणाला बियाणं लागणार आहे त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.